भावुकता हृदयात घेऊनी गड lenyadri गाठूया. श्री गिरिजात्मक वसला तेथे, महिमा सुरात गाऊया. बिकट वाट ही वळणाची, एक एक पायरी चढू, जरा घेऊनी विश्रांती, नाम गजानन स्मरू, नाम गजानन स्मरू.
सुस्वागतम सुस्वागतम. ओझर येथून विघ्नहराचे दर्शन करून आपण निघालो आहोत अष्टविनायकातील सहाव्या गणेशाच्या दर्शनाला. तो म्हणजे lenyadri येथील girijatmaj. जुन्नर तालुका जवळपास सर्व बाजूंनी सह्याद्री डोंगररांगांनी वेढलेला आहे. याच सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये परिपक्व अशा बेसाल्ट खडकात सातवाहन आणि त्या आधीच्या कालखंडात अनेक लेणीसमूह कोरले गेले. त्याच लेणीसमूहांपैकी एक समूह जेथे girijatmaj विराजमान आहेत. ओझर येथून फक्त 15 किलोमीटर अंतरावर lenyadri देवस्थान आहे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. विघ्नेश्वराच्या दर्शनानंतर आपण आज येऊन ठेपलो आहोत lenyadri येथील गिरिजात्मकाच्या दर्शनाला, जो एकमेव अष्टविनायकातील गणपती आहे जो लेण्यांमध्ये विराजमान आहे. तर जाऊया आणि बाप्पाचं दर्शन घेऊया.
भावुकता हृदयात घेऊनी गड lenyadri गाठूया.
तिथे महाप्रसादाचं आहे आयोजन केलेलं आणि हा पूर्ण हे जे ग्राउंड आहे हे पूर्ण पार्किंगचं आहे आणि असे भरपूर ग्राउंड आहेत. एक समोर जे दोन दिसत आहेत ते, याच्या बॅक साईडला एक अजून एक पार्किंगचं ग्राउंड आहे. पार्किंगची खूप चांगली सुविधा आहे इथे.
वाहनतळाकडून मंदिराकडे जाणाऱ्या पायऱ्या चढायला चालू करण्याआधी दोन्ही बाजूला आपल्याला देवाच्या पूजेच्या साहित्याचे स्टॉल लागतात. तेथून पूजेचे साहित्य घेऊन आपला पुढचा प्रवास चालू होतो.
बिकट वाट ही वळण,
काही पायऱ्या चढून थोडे पुढे आले असता पुरातत्व विभागाचे कार्यालय आहे. तेथे लेण्यांकडे जाण्याकरता प्रत्येकी 25 रुपये शुल्क आपल्याकडून आकारले जाते.
गजानन स्मरू.
मंदिराच्या 300 ते 350 पायऱ्या वयोवृद्धांना चढणे शक्य नाही. अशा लोकांसाठी येथे डोलीची सुद्धा सोय केलेली आहे.
श्री गिरिजात्मक
वर नेऊन पुन्हा खाली घेऊन येण्याचे 1000 रुपये शुल्क आकारले जाते. तेव्हा गणेशाचे दर्शन घेऊ इच्छिणारे भक्त या सोयीचा नक्कीच लाभ घेऊ शकतात.
इथे जुळे.
girijatmaj नावाने लौकिक मिळालेल्या lenyadri येथील गणेश जन्माच्या अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. पार्वतीने आपल्याला पुत्रप्राप्ती व्हावी याकरता lenyadri डोंगरात 12 वर्षे घोर तपश्चर्या केली. मन एकाग्र होण्यासाठी तिने मातीची मूर्ती बनवून त्या मूर्तीची अनन्यभावे सेवा केली. पार्वतीच्या भक्तीवर प्रसन्न होऊन श्री गणेश भाद्रपद शुद्ध चतुर्थीला मूर्तीमध्ये प्रकट झाले. गिरिजेचा म्हणजेच पार्वतीचा आणि आत्मज म्हणजे पुत्र गणेशाच्या या अवताराला girijatmaj नाव मिळाले. 15 वर्ष लेण्याद्रीवर वास्तव्य केलेल्या गिरिजात्मजाने अनेक दैत्यांचा संहार केला आणि सर्व गणेश भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण केल्या. 350 ते 300 पायऱ्या चढून आपण लेणीसमोरील प्रांगणात पोचतो. 28 लेण्यांचा समूह असलेल्या या लेण्यांना गणेश लेणी असे म्हणतात. 7 क्रमांकाच्या लेणीमध्ये श्री गिरिजात्मक विराजमान आहेत. सर्वप्रथम गणरायाचे दर्शन घेऊ, नंतर लेणी समूहांची कलात्मक रचना पाहू. काही पायऱ्या चढून डावीकडील बाजूने वर आले असता जुन्नर तालुक्यातील सर्वात मोठ्या लेणीकडे आपण पोहोचतो. लेणीच्या दर्शनी भागासमोर 6 स्तंभ तर दोन्ही बाजूकडील कडेस अर्धस्तंभ कोरलेले आहेत. दगडी बाकांस कक्षासने व त्याच्या बाहेरील बाजूस वेदिका पट्टीचे काम केले आहे. तसेच स्तंभाच्या वरील बाजूला पाठीला पाठ लावून बसलेले सिंह, हत्ती व बैल यांच्या कोरलेल्या कलाकृती आपल्या नजरेस पडतात. लेण्याच्या दर्शनी भागातून आपण प्रशस्त अशा सभामंडपात प्रवेश करतो. खांबविरहित 57 फूट लांब व 52 फूट रुंद गुहा हेच गिरिजात्मजाचे मंदिर होय. गुहेची रचना अशा प्रकारे आहे की जोपर्यंत आकाशात सूर्य आहे तोपर्यंत सूर्याचा प्रकाश गुहेमध्ये येत राहील आणि यामुळेच या गुहेत तसेच गाभाऱ्यात विजेचा एकही बल्ब नाही.
सुरात गाऊ
मंदिरात मध्यभागी प्रशस्त सभामंडप असून 3 बाजूला वेगवेगळ्या आकाराचे 20 निवासकक्ष आहेत.
वाट ही वळणाची.
सभामंडपाच्या मध्यभागी असलेले 2 निवासकक्ष एकत्र करून येथे गिरिजात्मजाची स्थापना करण्यात आली आहे.
नाम गजानन
ashtavinayak आतील lenyadri येथील लेणीला साजेसं गणेशाचं हे रूप अतिशय लोभस व प्रसन्न आहे. भक्तांच्या नवसाला पावणाऱ्या श्री गिरिजात्मजाचरणी भक्त नेहमीच गर्दी करतात.
गिरिजात्मक रूपाने गिरिजेची प्रार्थना फळे, मनोकामना साधाया हाता
गणेशाची सोंड डावीकडे असून डोळ्यात माणिक आहेत. मंदिरासमोर सभामंडपात भाविक बसून ध्यान करू शकतात.
दैत्याच्या संहार
गर्भगृहाच्या उजवीकडील खोलीत शिवलिंगाचे दर्शन होते, तर डावीकडील बाजूस देवदेवतांची भित्तिचित्रे तसेच सतीचे हात कोरलेले आपल्याला पाहावयास मिळतात.
सोयरा सगा सभा मंडपी
गिरिजात्मजाचे दर्शन घेऊन आपण निघतो ते बाजूकडील लेणी पाहायला. काही पायऱ्या उतरून बाहेर येताच आपण सहाव्या लेण्यासमोर येतो. लेणीच्या दर्शनी भागासमोर सुंदर नक्षीदार खांब कोरले आहेत.
अवघ्या भक्तांचे निधान, अवघ्या भक्तांचे.
या लेणीच्या आतील बाजूला चैत्यगृह आहे. या लेणीतील चैत्यविहार अजंठा वेरूळच्या चैत्यविहाराशी मिळताजुळता आहे. चैत्यगृहाच्या दुतर्फा 5 खांबांच्या वैशिष्ट्यपूर्ण अशा रांगा आहेत. हे खांब इसवी सन पूर्ण 90 ते 300 या सातकर्णी कालखंडातील असावेत अशी इतिहासात नोंद आढळते. पायऱ्यांच्या शंक्वाकृती घटकावर कुंभाकार तळखडा, अष्टकोनी स्तंभ, घंटाशीर्ष, पायऱ्यांचा उलटा शंक्वाकृती घटक व त्यावर पशुशीर्ष अशा आकृत्या कोरल्या आहेत. पाठीला पाठ लावून बसलेले वाघ, हत्ती, सिंह अशी कलात्मक रचना आपल्याला येथे पाहायला मिळते. तर जलकुंभाच्या वरच्या भागात अर्धगोलाकार फिरणाऱ्या कमानी कोरल्या आहेत. चैत्यगृहाचे सौंदर्य डोळ्यात साठवू तेवढे थोडेच. लेणी क्रमांक 6 मधील चैत्यगृहाच्या अविस्मरणीय अनुभवानंतर आपण त्या बाजूकडील थोडे वरच्या बाजूला असलेल्या 1 ते 5 लेण्यांकडे जायला निघतो. कातळात खोदलेल्या पायऱ्या चढून आपण पहिल्या लेण्याजवळ पोचतो. 1 ते 4 लेण्या अगदी साध्या पद्धतीच्या असून आतील बाजूला भिक्षूंच्या निवासस्थानाच्या खोल्या व दगडी बाग कोरलेले आहेत. तसेच बाहेरील बाजूला ओसरा देखील आपण पाहू शकतो.
पहिल्या 4 लेण्यांच्या तुलनेने पाचवे लेणे थोडे मोठे आहे. याच्या बाहेरील बाजूस ओसरी असून आतील बाजूला काटकोनी मंडप पाहायला मिळतो. याच्या मागील बाजूला 7 खोल्या आहेत. प्रत्येक खोलीमध्ये बसण्यासाठी आसन कोरण्यात आले आहे. मंदिराकडील लेण्याच्या उजवीकडील लेण्या पाहिल्यानंतर आपण डावीकडील लेण्या पाहण्यासाठी चाललो आहोत. या लेण्या थोड्या वरच्या बाजूला खोदल्या आहेत. तसेच जायची वाट फार निमुळती असून वर जाताना आपला पाय घसरणार नाही याची काळजी घ्या. 8 ते 13 लेण्या अगदी 1 ते 4 लेण्यांसारख्याच सामान्य आहेत. या लेण्यांच्या बाहेरील भिंतीवर ब्राह्मी लिपीमध्ये कोरलेले काही शिलालेख सुद्धा आपल्याला बघायला मिळतात.
हा इथे एक शिलालेख पाहायला मिळतोय आपल्याला. इथून बाजूलाच एक दुसरा शिलालेख आहे आणि इथे पाण्यासाठी खोदलेली टाकं आहेत. आता पूर्णपणे पाणी आटलंय यामधलं. फक्त माकडांपासून तुमचे मोबाईल सांभाळून ठेवा.
14व्या लेण्यामध्ये आपल्याला दुसरे चैत्यगृह पाहायला मिळते. या लेण्यांच्या दर्शनी भागात खांबांचे तुटलेले अवशेष आपण पाहू शकतो. दरवाजावर एक शिलालेख आढळतो. यामध्ये उपासक कपिलचा नातू आनंद याने हे चैत्यगृह पुण्यकर्मार्थ दिल्याचा उल्लेख आढळतो. चैत्यगृह पाहून आपण निघालो आहोत ते लेणी समूहातील सर्वात उंच लेण्याकडे. येथून आपल्याला lenyadri डोंगराच्या पायथ्याशी असलेला परिसर सुद्धा न्याहाळता येतो. 19वे लेणे सर्वात उंच ठिकाणी असून येथे आपल्याला छोट्या छोट्या खोल्या पाहायला मिळतात.
लेणी समूह म्हणजे महाराष्ट्राला लाभलेले एक अनमोल रत्नच आणि या रत्नाची जपणूक योग्य प्रकारे होणे तितकेच गरजेचे. गिरिजात्मजाचे झालेले सुरेख दर्शन आणि लेण्यांचे सौंदर्य साठवून आम्ही आमचा परतीचा प्रवास सुरू केला. आणि एक गोष्ट मित्रांनो, डोंगराच्या पायथ्याशी महाप्रसादाची सुद्धा सोय केलेली आहे. 25 रुपयाचे कुपन काढून महाप्रसादाचा सुद्धा उपभोग आवर्जून घ्या.
तर मित्रांनो, lenyadri आणि इथे असलेल्या 28 लेण्या यांचं जास्तीत जास्त चांगलं दर्शन तुम्हाला कसं घडवता येईल यासाठी आम्ही खूप प्रयत्न केला. कदाचित प्रयत्न यशस्वीसुद्धा झाला असेल आमचा, ते तुम्ही ठरवा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कसं आहे ते. शिलालेख आहे तिथे, स्तूप आहे आणि भरपूरशा अशा लेण्या आहेत की अक्षरशः म्हणजे खोदलेल्या लेण्या आहेत, त्या चिनीने खोदलेल्या आहेत. तिथे मार्कसुद्धा आहेत जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितले. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे इथे माकडांचा भरपूर उपद्रव आहे, त्यामुळे इथे येताना किंवा इथे ह्या लेण्यांमध्ये फिरताना याची काळजी घ्या, कारण कुठचीही वस्तू आपल्या हातात जर त्यांनी बघितली तर आपल्यावरती झडप मारायचा प्रयत्न करतात आणि ती वस्तू आहे हातातली ती घेऊन जातात. त्यामुळे ह्या गोष्टीची काळजी नक्की घ्या तुम्ही. व्हिडिओची सांगता करतोय आता इथे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, जेणेकरून ज्यांना इथे शक्य होत नाही येणं त्यांना देवाचं दर्शन घेता येईल. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर. आता मी व्हिडिओ फेसबुकवर सुद्धा टाकतो, तर तिथेसुद्धा आमच्या पेजला फॉलो करायला विसरू नका आणि तिथेसुद्धा जाऊन आवर्जून तुम्ही व्हिडिओ पहा. तसेच इंस्टाग्रामवरती आता आम्ही अपडेट देत आहोत पुढील येणाऱ्या आमच्या व्हिडिओजचे, तेव्हा तिथेसुद्धा फॉलो करा आम्हाला. आणि पुढे अशीच देवस्थानं तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आमचे प्रयत्न चालूच आहेत त्या देवस्थानांचं दर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. तेव्हा तुमचे आशीर्वाद द्या आणि व्हिडिओ संपवतो. ओम गण गणपती नमः.